हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीचे गुळवणी आणि गुळवणीचे महत्त्व. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया पारंपरिक पद्धतीचे पुरणपोळीसोबत खाण्यासाठी गुळवणी. एका पातेल्यामध्ये आपण घेणार आहोत 1 ग्लास पाणी. जेवढं तुम्हाला गुळवणी बनवायचं आहे तेवढं तुम्ही पाणी घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे गूळ. आता आपण हे गॅसवर ठेवूया. गूळ विरघळेपर्यंत पाण्याला उकळी आणायची आहे. हे गुळवणी पोळीसोबत खाल्लं जायचं, पण आता पुरणपोळी ही तुपासोबत किंवा खिरीसोबत किंवा दुधाबरोबर खाल्ली जाते. आता आपण ही गुळवणी थंड करून घेणार आहोत. थोडंसं कोमटच ठेवायचं आहे. आता आपण ते गाळून घेऊया, कारण गुळामध्ये माती किंवा घाण असू शकते, ती आपण गाळून घ्यायची आहे. त्यात आपण टाकणार आहोत 1 चमचा तूप. चणा डाळ ही पचायला जड असते आणि वातळही असते, म्हणून आपण तूप टाकणार आहोत. वेलची, दालचिनी आणि सुंठ पूड. दालचिनीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. त्यात आपण टाकणार आहोत दूध. हे दूध रूम टेम्परेचरचं असावं, नाहीतर दूध फाटू शकतं. आपलं गुळवणी रेडी झालं आहे. पूर्वीच्या काळी पोळीसोबत गुळवणी खाल्लं जात असे, कारण चणा डाळ ही वातळ असते आणि दूधसुद्धा वातळ असतं. हे दोन्ही एकत्र खाल्ल्यामुळे शरीरामध्ये वाताचं प्रमाण हे वाढू शकतं, वात वाढू शकतो. म्हणून अशा प्रकारे गुळवणी बनवून ते पोळीसोबत खाल्लं जायचं, म्हणजे ते शरीराला बाधत नसे. नक्की घरी ट्राय करून बघा. या होळीला पोळीसोबत नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.